दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सातपूर शिवाजीनगर भागात भाजपा व महायुतीच्या अधिकृत उमेदवार सीमा महेश हिरे यांच्या प्रचार रथाचा अपघात झाला. रथामध्ये काही महिला आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते, अशी माहिती समोर आली आहे. नेमका अपघात कसा घडला? प्रचार गाडी चालवत असताना ड्रायव्हर टर्न घेत असताना हा अपघात झाला. घटनास्थळी काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. सुदैवाने अपघातात कोणतीही मोठी हानी झालेली नाही. शिवसेनेच्या कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष भीमानंद आप्पा काळे यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देत अधिक माहिती दिली आहे.
अ, आपण काय सांगणार, सकाळी आपली अ, महायुतीचे उमेदवार आहे सीमा हिरे यांची रॅली चालू होती, सकाळी काहीतरी अपघात घडल्याचा प्रकार येतो, काय सांगणार?
प्रथम सगळ्यांना मी आवाहन करतो, नमस्कार करतो. मी भिवानंद आप्पा काळे, शिवसेना जिल्हाध्यक्ष, झोपडपट्टी कामगार सेनेचा. सकाळी आमची रॅली मोतीवाला कॉलेजपासून नेहमीप्रमाणे सातत्याने आम्ही आता आठ दहा दिवसापासून प्रचार करतोय आणि सकाळीच आम्ही मोतीवाला कॉलेजपासून जी रॅली निघाली, मोटरसायकल रॅली, त्यामध्ये मी स्वतः आणि आमदार सीमाताई हिरे त्यांच्यासोबत आमच्यासोबत बोलकर मॅडम, त्याचप्रमाणे संगीता जाधव, अनेक महिला होत्या आणि पुरुष बी होते. म्हणजे त्यामध्ये मी सुधाकर जाधव होतो, मी होतो स्वतः, मंडलाध्यक्ष भगवान काकड होते. आणि आम्ही ती रॅली सुखरूप करत असताना देखील शिवाजीनगरच्या प्रत्येक गल्लीबोळामध्ये आमची रॅली जात असताना अचानक ड्रायव्हरकडनं थोडा टर्न जोरात टर्न मारला गेला. टर्न मारल्या गेल्यामुळं त्या गाडीचं जे वरचं जे ब्रॅकेट होतं ते ब्रॅकेट निसटल्यामुळं महिला आणि आमचं सगळ्या खाली पडल्यामुळं एक आमच्या दोन तीन महिलांना गुरुजीमध्ये ॲडमिट केलं, त्याही एकदम सुखरूप आहेत, त्यांना काही थोडीशी दुखापत झालेली आहे. परंतु आमचे थोडेसे जे आमचे अमोल जाधव आहेत, त्यांची मिसेस नगरसेविका संगीता जाधव यांच्या थोडंसं डोक्याला मार लागल्यामुळं तर त्यांचं देखील सी टी स्कॅन करून त्या देखील आता स्टेबल आहेत. आणि आमदार सीमाताई सु हिरे या एकदम सुखरूप आहेत, त्यांना थोडासा मार लागला आहे, माझ्या हाताला मार लागलेला आहे. हाताला
सीमाताईंना कुठे मार लागला काय?
आमदार सीमाताईंच्या थोडंसं पायाला मार लागला आणि नाकाला मार लागलेला होता, तर त्यांच्या नाकाचं देखील आपण फोटोग्राफी स्कॅन केलं, माझ्या हाताचं फोटोग्राफी केली. त्यानंतर भगवान काकांचं थोडंसं पासोळी फ्रॅक्चर आहे, म्हणजे थोडीशी टच आहे. म्हणजे सगळे कार्यकर्ते अतिशय सुदैवाने आमचं स्वामी समर्थाच्या कृपेने म्हणा किंवा बलव दैवंत बलव बलवंत दैव म्हणून सगळे लोक वाचलेले, काही झालेलं नाही.
दैव बलवत्तर म्हणून.
म्हणजे असा हा काही मोठा अपघातच नाही. तेव्हा मी संपूर्ण महायुतीच्या कार्यकर्त्याला, म्हणजे त्यामध्ये भाजपा असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आर पी I असेल, आर पी I Kawade गट असेल, या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही अफवांना बळी न पडता आपण पुन्हा जोमाने जो जो आपला प्रचार ज्या ज्या प्रभागात चालू आहे कमळाचा, सीमाताईचा, तो आपण प्रत्येकाने करावा आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. जोही झालेला प्रकार आहे तो म्हणजे म्हणजे होणारा होता तो छोटासा, ती बला जी टळलेली आहे, ईश्वराच्या कृपेने ती बला टळलेली आहे. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला मी शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने सांगेल की आपण सर्वांनी पुन्हा महायुतीचा जो जो प्रचार आहे आपला, ज्या ज्याला ज्याला जे काम दिलंय ते ते करावं. सीमाताईंकडनं सुद्धा मी असंच आवाहन करेल, ताई सुद्धा आवाहन करतायत आणि मी एक जिल्ह्याचा जबाबदार कार्यकर्ता असल्यामुळे आवाहन करतो, आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा जोमाने आपला आपला प्रचार करावा. काही झालं नाही अफवांवर बळी विश्वास ठेवू नये.
हो.
प्रचार रथावरील उपस्थित व्यक्तींना फारसा त्रास झालेला नाही, मात्र ही घटना गंभीरपणे घ्यायला हवी असे वक्तव्य त्यांनी यावेळी केले. तसेच अपघाताची चौकशी सुरू करू असेही त्यांनी म्हटले आहे. घटनेनंतर संबंधित प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात आणली असून अपघाताचा तपास सुरू आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.